नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही आलो होतो इकडच्या घराकडे. हे बघा, आता सावलीमध्ये बसलो होतो. हे बघा, हे थंडगार मस्त सावली आहे निंबाची, कडुनिंबाची. आता चाललो आम्ही घराकडे. असं तसं आमचं काम होतं. व्हिडिओसुद्धा थोडे काढले होते, दोन तीन चार व्हिडिओ काढले होते. आणि आता हे बघा, हे सुमित्रानं हातात घेतलं, निंब घेतले. आता निंबाचं सरबत बनवायचं आहे आम्हाला <laughs> आता घरी जाऊन. मग वावरामध्ये घेऊन जात आहे आम्हाला. तर चाललो आता आम्ही. हे बघा, मस्तपैकी आता रोड बनवले आता ग्रामपंचायतनं. हे बघा, चांगल्या प्रकारे रोड बनवले आहे. चाललो आता आम्ही घराकडे. आता सभोवताली हे अशा प्रकारे दृश्य आहे. बघा आता कसं वाटते सांगा आता आमच्या गावाकडचं दृश्य आता. पाहून घ्या आता, मस्त जबरदस्त दृश्य आहे गावाकडलं. हा? हो, हो. हो, तुमचाही काढतो. हे पोट्टे म्हणते, आमचा काढा म्हणते व्हिडिओ. लागले नाचायला पोट्टे आता. चाललो आता घराकडे मस्तपैकी. का जातो आता घराकडे. पाहून घ्या, हे अशा प्रकारे मस्त दृश्य आहे. थांब ना बा, थांब ना, थांब ना. तुम्ही घाई खूप आहे. हा, बकऱ्या सोडते आता, सोडते. हा, आता निघलं बा पुन्हा. हा, आता निघलं आता भयानक. आत्तापर्यंत येतं ढग होता येऊन, होती शिरण. आता भयानक आता तपायला लागलं, आता झोंबायला लागलं मस्त आता डोक्याले, कानाले. भयानक असं आता खराब आता कंडिशन आहे आता. हो नाही, आमच्या घरी आता कूलर लागत नाही, आम्ही लावत नाही. कडतं कडतं वाटते त्या कूलरमध्ये. मोटर आहे बिघडून, लावतच नाही आम्ही. पंखाही लावत नाही. टिनामुळे पंख्याचा हवा कडता कडता येते, गरम गरम येते, उष्ण धडा येते. कुठे आता घेत बसते आणि लावूनही काही फायदा नाही कूलर, मस्त बिल येते, लावतच नाही. तसंच राहतं. नाही वाटलं तर थोडंसं असं कुठे जाऊन बसायचं झाडाझुडामध्ये, गावामध्ये. आता हे मी तर पाण्यात टाकलं एक लिंबू. आता बाकी
ते पाडू निघून आहे ना बाहेर.
बाबू, ये, ये ना इकडे बाबू. बाबू, ये इकडे ये. ये इकडे बनवू आपण. ये, त्या घरात तर जास्तच गरमी आहे, नवीन घरात कमी आहे गरमी. खिडकी मोठी आहे, हवा लागते मस्त, त्यामुळे थोडंसं येतं का तेवढी गरमी लागत नाही, तरी उन्हानं लागते. पुन्हा आली बा आता शिरण. ढगाआड गेला मित्रांनो सूर्य, पाहून घ्या, सूर्य गेला ढगाआड, त्यामुळे आता थोडंसं बरं वाटतं आहे थोडंसं. आता बसलो आता मित्रांनो खुर्ची थोडंसं आता.
सुमित्रा कुठे गेली का त्या बाहेर? येतो आता पाणी, खूप तहान लागून गेली. असं का कांदे बापू भरून ठेवलं असं? हां हां हां, पाणी बरं खाते का? मस्त मित्रांनो, बरं वाटते थोडंसं. उन्हात तानातून आलं तर पाणी प्यायला थोडंसं. घरात गरमी असल्यामुळे तेवढे काही थंड पाणी नाही, पण आहे साधारण थोडंसं बरं वाटते कुंड्यातलं पाणी पिण्यापेक्षा. बापू, याले का लावत का? आता उष्णता वाढली, जास्त पाणी थंड येत नाही. तर मळके जुनच आहे का? लावत झाला ते आपल्याला. सुमित्रा आली आता साखर घेऊन. बनवते आता सरबत मस्तपैकी. पाणी पेलो. आणि मगाशी हे तर काय कोणते हो? मग ते आपण खाल्लं पाहिजे.
मुरांबा.
हां, मला नावच येत नाही पटपट लक्षात.
कवठाचा मुरंबा.
कवठ्याचा मुरंबा खाल्ला मस्तपैकी मग का. आणि त्याच्या पहिले जेवण झालं.
आता निंब कापत आहो.
भरपूर आता पोटामध्ये होऊ नये. आता हे पुन्हा बनवत आहेत आहे.
हे बघा, निंब आणले आताच तिकडल्या घरून. कपडे ठेवा.
गंडलं बापू ते ह्या. बनव मग आता मस्तपैकी.
डबल लावा साजरा.
हो, हो, चालूच आहे.
तिकडल्या घरून, तिकडे घराकडे गेली होती मी.
हो, मग दाखवलं ना?
निंब आणले. आता निंबाचं सरबत बनणार. आता बापू सुद्धा तपना.
मग दिसलं ना?
आम्हाला सुद्धा जायचं आहे तपनामध्ये.
कापते आता. अच्छा. हा, गरम गरम लागेल लागेल.
मस्त रस आहे निंबाले.
कुठले बा?
हे एकनाथ काकाच्या घरचे.
असं का?
हात्याच्या घरचे.
हो, हो. आता घाम यायला लागला आता.
त्याचं मोठं झाड आहे ना निंबाचं. खूपच उष्णता आहे. आता आम्ही कसं तपनात जातो, तर आम्हाला थोडंसं असं पाणी पिलं तर थोडंसं बरं वाटते.
भयानकच आहे बाबा. मग बकरं घेऊन पकडायचं आहे, कवा पकडा बकरं.
आता मग तर रोजच जाणं राहते
उन्हामध्ये. पटून नाही राहिलं बाबा. बकरं कवा
आता ऊन खूप वाढलं.
मग.
तर मस्त निघत आहे साजरा ना, तसंही करून आता खूपच बाहेर उष्णता आहे.
थोडंसं घाम येत आहे बघा मित्रांनो, आता वल्ल व्हायला लागलो आता.
आम्ही कसं आहे, एक वाजेवर राहतो ना रानामध्ये, तर खूप तपन लागते. तर आता मला सैनच होऊन गेलं तपन. तर तुमच्या दाजीले सुद्धा आता तपन सैन होते, पण हवा नाही अजिबात. मस्त ठिकरं येऊन आहे, तर त्यांना खूप गरमी करताय.
भयानक.
आम्हाला आता खेड्याच्या लोकांनी काम केल्याशिवाय गतीच नाही.
हो आता मस्त लवकर येतो. पाणी जसं थंड नाही ना बा, लावत काऊन नाही येतं कपडा एखादा का? हा, जास्त पाणी गरम येत नाही अजिबात, थंड येत नाही पाणी अजिबात.
सुती पालव आणून लावून ठेवा लागल.
उष्णता भक्कम आहे, त्याने येत नाही का पाणी थंड?
थंड पेलं बरं वाटते.
बोटायले हे ऋतू ऋतू मुंग सांगवायला जाताव ना, तर बोटाले खूप रुतते काही सांगवाले, जमा कराले.
रुतते बोटाले, वाटते.
तर खूप आग होत आहे हाताची मया निंबाना.
हात बाहेर दुखून येत आहे मग अंग आता.
मग पाणी दे, तिकून हात धुवा लागते.
हात दुखून येत आहे काऊन का आता.
लई ते हुटकाळ ऋतू ऋतू आहे हाताले.
उन्हानं हो का बाबा, भयानक गरमी आहे.
ते हा? ते, ते.
कमी जास्त होते का ब्लड प्रेशर उन्हानं? हात दुखते, रक्तपुरवठा होत नाही का? हा ना भाऊ, हात दुखतो असा, हे असा हात पकडला तर दुखून येत आहे.
काय ते दुसरे पाणी दे पुन्हा. थोडंसं पाणी दे.
या हातात पकडतो. अशा सरबताले थंड पाणी पाहिजे होतं.
आहे ना थंड एकदम, काही तुम्ही, एकदम काही गरम नाही आहे, थंडच आहे.
गरम घामाला.
तुम्ही तपनातून आले ना, तर म्हणून तुम्हाला तसं वाटतंय.
तरी पण पाणी कसं कोणतं थंड आहे? थंडगार पाणी आहे का?
तर उद्या पुन्हा लावतो तरी काहीतरी.
मडक्यासारखं पाणी आहे का नारळाचं पाणी?
मग टाकलं ना, आता इथं हवा येते गरम, त्याच्यानंतर थंड नाही.
सकाळी येऊन लागत राहते थोडंसं थंडगार पाणी.
रात्र राहते शेरं पाणी त्यानं.
आणि दिवसा भयानक उष्णता, रात्री पहाटे थंडी लागते.
आता मीठ
बस पहाटे थंडी लागली नाही.
मीठ टाकलं याच्यामध्ये आता मी ना. आता साखर टाकतो.
रोज पहाटे थंडी लागे, पांघरा लागे, पांघरून मग दव जाई नाही.
आता पुन्हा आबाळाचे ठिकरं आले ना.
मग पहाटे झोपतो आम्ही, तर पहाटे पहाटे खूप थंडी लागते. मग कितीही पांघरा मग दवच जात नाही, एवढी थंडी लागते. पहा आता गोष्ट मित्रांनो, दिवसभर ऊन आणि पहाटे थंडी, भयानक थंडी येते पहाटे.
आता साखर टाकत आहो याच्यामध्ये सरबतात लिंबाच्या.
घाम यायला लागला तसा.
मीठही टाकलं, साखरही टाकली. आता हे फिरवून साजरं आता खलबलून टाकतो.
या हात दुखायला लागला बाबा. हा फरक पडला का आता?
आता वखरून टाका वावर.
हात पाय दुखतंय आज काऊन का तो.
ऐकू येते का तुम्हाला?
हो, हो.
उद्या धरा वखर.
वखरायला लागते ना.
पुन्हा खाताही नेऊन टाकायचं आहे, काही नेऊन टाकते का?
बहुत दुखीने हात, भाई हात दुखताय. गरमी हो का?
बापू आता पिऊन घे. आता मी गहू गिन गारतो. आता आमचं कसं आहे, रानातून आलं का घरी कामं राहते, घरी गेलं पुन्हा आता जातो म्हणलं तर दुपारून रानामध्ये. पण आता फण येताचे लई सारी कामं आहे, आता गहू गिन गारगुर करतो, त्यानंतर आता दळण नाही लावून.
तू जातो मग तू?
हो.
मग फण आपली, फण थोडीशी आपली याचा आहे ना.
उद्या दुपारून जातो.
मी ढिगे मारून ठेवले फणाचे. फण जमा करायचे आहे, येते खरं मला लागता.
उद्या जातो, आता 4, 4:30 वाजले खरं ना.
मग कोणत्या ते काम कर मग, उद्या मध्ये वखरायला जात आहे पुन्हा. मग तू मग फण जमा कर, मध्ये वखरा लागते. वखरे हातात वखरे नाही
भेटतेच का नाही का वखर?
हात दुखत आहे खांद्यापासून.
खांद्यापासून हात दुखते काहून का? दोन्ही हात दुखते. कोणी डॉक्टर असेल तर सांगा मित्रांनो, तर व्हिडिओ पाहत असेल तर, कारण काय? फोन पकडला का हात दुखायला लागला खांद्यापर्यंत. काय कारण असेल का बरं?
तुमचं ब्लड प्रेशर वाढून राहते, त्यानं हात दुखते. ताणतणाव जास्त घेते तुम्ही.
खांद्यापासून दुखते, खांद्यापासून. एक्सरेचं आलं उन्हातून घरामध्ये त्यांना बघा. आणि मग नाही दुखते, मग मी व्हिडिओ काढले दोन चार, तिथे नाही दुखते झाडामध्ये.
ते का तो का लेटर आला ना, त्यानं तुम्ही ताणतणाव घेतला का नाही तर?
मग मला वाटे ताणतणाव. मग मला काय वाटलं, इन्कम टॅक्सचं फारम येऊ ना मला, नोटीस हुआ का हो का. मग मी पत्ता काढला, मला नोटीस आली, अमेरिकेतून आली, यूट्यूबची नोटीस हो. माझी एक होती वेबसाईट, तर म्हणजे आपल्याला पैसे येते ना पैसे, वेबसाईटसाठी ते नोटीस येतेच प्रत्येकाले. मी काढला मग पत्ता यूट्यूबवर, मला लागला पत्ता. तर मग सांगितले तर यूट्यूबमध्ये काही व्हिडिओमध्ये मला पत्ता लागला, काही प्रत्येकाने येते मग नोटीस. तेव्हा मला बरं वाटायला लागलं बाय, नाही तर रात्रभर झोप लागे नाही मला. मग आता घरी पैसे नाही आलं आणि मला इन्कम टॅक्सची नोटीस आली म्हणलं, रात्रभर तेच मला सपन दिसे, पकडून नेलं असं तसं काही ना काही.
हा? दाजी जास्त तुमचे टेन्शन घेते. मी टेन्शन की नाही घेत, मी मस्त काम करतो दिवसभर. दिवसभर काम राहील तर मी हटत नाही.
येतेच नाही.
टेन्शन घेऊन काय करायचं आहे? ह्या जीवनामध्ये टेन्शन, माणूस म्हणल्यावर सगळ्याला टेन्शन राहते, सगळे चिंतेत राहते. मग आता चिंताच करत बसायचं का?
लहानपणापासून लई का सांगा.
उद्याचं मरण आता उद्या मरायचं आहे तर माणूस आजच मरण जवळ आणायचं का मग टेन्शन घेऊ घेऊ? काही चार रात्र वाचायचं आहे.
झाला?
दाजीले तुमच्या लई सांगतो, पण दाजी काही ऐकत नाही.
नाही, ते मया लई मन कमकुवत होऊन आहे जीवनामध्ये, वेगवेगळे दुःख भोगू भोगू. पहिले मी टेन्शन नाही घेऊ, म्हणजे यूट्यूब चॅनल खराब झालं तेव्हापासून माझी ऊर्जा कमजोर होऊन आहे. वर जाऊन एकाएकी खाली आपटलो मी.
बापू घे, बापू.
त्याच्या पहिले मला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नव्हतं. त्याच्या पहिले मला जीवनामध्ये किती संकट येऊ दे. का?
काहीच नाही.
का?
तू बापूने दे. बरं घ्या, दुसरा आणते बापू गिलास.
नाही, व्हिडिओ कोण काढताय?
ते नाही.
व्हिडिओ मी काढता म्हणे. मग घे, जास्त घे.
बरं, आहे ना, आहे ना, प्या, प्या.
व्हिडिओ व्हिडिओचा समारोप होईल म्हणलं तर तू आपल्याच मनात लावते.
बरं, घ्या ना, ते सपनात जात आहे म्हणा.
आपल्याला पता आहे तुला अजिबात. व्हिडिओमध्ये तुला इथे दिसते का लोक आले?
घ्या ना,
ही अक्कल कशी आहे तर? मग असे लोक मित्रांनो राहते कम दिमाग <laughs> जीवनामध्ये. मग संपूर्ण असे गेलं, चांगले लोक मला कधीच सापडले नाही जीवनामध्ये.
एक वेगळा ताणतणाव राहते. असे बयड लोक राहते म्हणून का घेत नाही सांगा आता ताणतणाव. ना बयडची भरते जीवनामध्ये. पहा आता गाळलं नाही. <laughs> पुन्हा आम्हीच बळ्या पुन्हा. गाळलंही नाही आता हे. मग तसंच देते. खरंच पेता येते का तसं? मग अशी गोष्ट आहे आता. ना पोटात चालले काही काही बिया.
का होते बिया गेलेले काय नाही. हानिकारक राहते निंबाच्या बिया.
स्वच्छ पाहिजे. थंड पाणी पाहिजे आता. मित्रांनो, आता हे मस्तपैकी आम्ही सरबत पेलो. थोडंसं आता बरं वाटते आपल्याला, ऊर्जा आल्यासारखं वाटते आपल्याला. व्हिडिओ येथंच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आमचे असेच व्हिडिओ पाहत
नमस्कार.